आगामी मुंबई महानगरपालिकेसाठी ठाकरे गटानं आता रणनीती आखली आहे. नऊ जून पासून ठाकरे गट रस्त्यावर उतरून पालिकेच्या तयारीची सुरुवात करणार आहे. नऊ जून रोजी ठाकरे गटाच्या वतीनं मुलुंड येथील कालिदास सभागृहात एका मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्यामध्ये युवासेना नेते आदित्य ठाकरे पदाधिकाऱ्यांना संबोधित करतील. लढा आपल्या मुंबईचा ही टॅगलाईन घेऊन ठाकरे गट आता मुंबई महानगरपालिकेच्या प्रचाराचा सुरुवात करणार आहे. मुलुंड येथील मेळाव्याला प्रमुख मार्गदर्शन आदित्य ठाकरे करतील आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ठाकरे गट आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली लढणार असल्यामुळे आता चर्चांना उधाण आलंय. तर एकंदरीतच आगामी मुंबई महानगरपालिकेसाठी ठाकरे गटानं ही रणनीती आखलेली आहे. नऊ जून पासून ठाकरे गट आता रस्त्यावर उतरून पालिकेच्या या निवडणुकीची तयारी सुरू करणार आहे. नऊ जून रोजी ठाकरे गटाच्या वतीनं मुलुंडमध्ये कालिदास सभागृहात एका मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे या मेळाव्यामध्ये पदाधिकाऱ्यांना आदित्य ठाकरे हे संबोधित करतील. त्यामुळे आदित्य ठाकरे नेमका काय कानमंत्र देणार आणि एकंदरीतच या पालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं कशी तयारी केली जाईल हे पाहणं महत्त्वाचं असेल. लढा आपल्या मुंबईचा ही टॅगलाईन घेऊन आता ठाकरे गट एकंदरीतच मोर्चे बांधणीला लागलेला आहे. मुंबई महानगरपालिकेच्या प्रचाराचा प्रचाराला सुरुवात आता ठाकरे गट करत आहे.